भाजपच्या लोकांकडून महापुरुषांबाबत काही वक्तव्य झालं तर त्यावेळी ते दुटप्पी भूमिका घेतात, अशी टीका खासदार supriya sule यांनी घेतली आहे. जेव्हा राज्यपालांनी आणि त्यांच्या काही मंत्र्यांनी महापुरुषांचा अवमान केला तर त्यांची भूमिका वेगळी असते. मात्र अजित पवारांनी कुणाचाही अपमान केलेला नाही. दादा नेमकी काय म्हणालेत हे कुणीतरी दोन मिनिटं शांतपणे ऐकून घेतलं तर त्यात दादांच्या मनात कुठल्याही प्रकारे अपमान करण्याची भावना नव्हती असं दिसतं. स्वतःकडे कुठलाही विषय नसल्यानं आणि स्वतःचं अपयश झाकण्याकरता भारतीय जनता पार्टी हे अजित पवारांवर असे आरोप करताय, आंदोलन करताय, असं राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार supriya sule म्हणाल्या.
सत्तेत असलेला पक्ष एवढा रस्त्यावर उतरतो हे मी पहिल्यांदाच पाहिलंय, त्याचं मी स्वागतही करते. पण त्याचबरोबर त्यांनी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि माननीय अजितदादा जेव्हा बेरोजगारीवर आणि महागाईवर बोलतात तेव्हाही आमच्या बरोबरीने त्यांनी आंदोलनाला उतरावं अशी माझी विनम्र विनंती आहे. भारतीय जनता पक्ष जेव्हा त्यांचे लोक असतात तेव्हा अर्थातच दुटप्पी भूमिका घेत आहे, आपण पाहिले. आणि दादाकडून काही अपमान नाही झालेला. दादा काय म्हणाले हे जर कोणीतरी दोन मिनिटं शांतपणे दादाचं पूर्ण भाषण ऐकेल तर त्याच्या दादाच्या मनात कुठलाही अपमान करायचा नव्हता हे अर्थातच दिसतंय. पण स्वतःकडे कुठलाच विषय नसल्यामुळे आणि स्वतःचं अपयश, मग महागाई असेल आणि बेरोजगारी असेल, ह्याच्यात भारतीय जनता पक्षाच्या सरकारला इतकं अपयश आलंय की त्यांच्याकडे आज दुसरा कुठला विषयच नाही, म्हणून ते माननीय दादांवर असे आरोप करून काहीतरी आंदोलनं करतायत हे खरंच दुर्दैवी आहे. संविधानाने सगळ्यांनाच अधिकार दिलेला आहे कुठेही जाऊन लढायचा आणि आपला पक्ष वाढवायचा. त्याच्यामुळे देशातल्या सगळ्या पक्षाच्या लोकांनी जर बारामतीत आले तर मी मनापासून त्यांचं स्वागत करते. सगळ्या देशातल्या लोकांनी बारामतीत यावं, बारामतीत केलेलं काम बघावं. त्यामुळे अतिथी देवो भव, जेवढे लोक बारामतीला येतील त्यांचं विनम्रपणे आम्ही सगळे स्वागतच करू. दोन हजार तेरा का चौदामध्ये माननीय ईडी सरकारमधले उपमुख्यमंत्री माननीय आदरणीय देवेंद्रजी हे बारामतीला विरोधी पक्षनेते म्हणून आले होते आणि तेव्हा आमच्या घराच्या बाहेरच त्यांनी आंदोलन करून सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये मी धनगर समाजाला आरक्षण देईन. त्यानंतर म्हणजे धक्कादायक म्हणजे सगळ्यात जास्त धोका जर धनगर समाजाला कोणी दिला असेल तर तो भारतीय जनता पक्षाने दिलाय.